महापुराण. वा छान, वा वा. सर म्हणतायत मी गेल्या वर्षीपासून कथेला आलो म्हणून माझा एम बी बी एस ला मुलगा लागला म्हणतो. <laughs> नम पार्वती पते शिव हर हर महादेव. परम मंगलमय शिव महापुराण. आपणा सर्व श्रोत्यांची मी क्षमा मागतो. थोडा कथेचा मी असणार त्या ठिकाणी संक्षेप करतो आहे, म्हणून माझ्याकडे पंचवीस मिनिटाचा फक्त वेळ आहे. आपल्याला दत्त जन्मोत्सव साजरा करायचा आहे, म्हणून क्षमा असावी. मला माझ्या मनामध्ये एक शल्य आहे की रुद्रसंहिता जी शतकोटी रुद्र संहिता आहे याचा पूर्ण विस्तार खूप सुंदर आहे. पण एक गोष्ट तुम्हाला मी लक्षात ठेवण्यासाठी सांगतो सर्व श्रोत्यांना की मला आठवण करून द्या, पुढे मात्र आपण कृष्ण जो सतीखंड पार्वती खंडाच्या कथा पहिल्या तीन दिवसातच उरकून घेऊ आणि जास्तीत जास्त पुढील वर्षी आपण शतरुद्र कोटी संहिता जी आहे ही सांगण्याचा प्रयत्न, याची फक्त आठवण तुम्ही द्या मला, कारण की इथं आता काय म्हटलं हे मला पुढच्या वर्षी लक्षात असतं किंवा नसतं. अनेक ठिकाणी कथेला जाण्यात येतं, मग कुठं काय सांगितलं हे असतंच लक्षात असं नाही, म्हणून आता मात्र आपली क्षमा मागतो. आणि कोण्या ज्योतिर्लिंग जे राहिलेली आहेत यांची एका एका वाक्यामध्ये असताना आविर्भाव कसा झाला हे सांगून मी त्या कथेला असताना संक्षेप करून आपण दत्त जन्मोत्सव साजरा करूया. तुमची अनुमती आहे असं मी ग्राह्य धरतो आणि तशा पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करतो. हर हर. आणि भगवान महाकालेश्वरा रूपा महाकालेश्वराच्या रूपाने प्रगट झाले, दूषण दैत्याचा संहार केला आणि त्याच ठिकाणी या जगाच्या कल्याणासाठी विराजमान झाले त्या खड्ड्यामध्ये. म्हणून तुम्ही पाहिलं असेल की महाकालेश्वर असं थोडं खड्ड्यामध्ये आहे, त्याचं दर्शन असं वरून होतं. याच्या पुढे चौथं ज्योतिर्लिंग आहे ओंकारेश्वर. आपण गतवर्षी दिव्य असा महाकालेश्वराच्या नगरीमध्ये भव्य दिव्य आणि शिवमहापुराणाचा सत्संग केला, त्याच्यातले अनेक भाविक साक्षी होते. खूप आनंद आला, खूप खूप मला तर अति आनंद आला तिथं. त्या कथेच्या मस्तीमध्ये मी आश्रमाच्या बाहेर सुद्धा गेलो नाही. मग तुम्ही म्हणाल महाकालेश्वराचं दर्शन, माझा विश्वास होता की इतकी कथा सुंदर झाली याचा अर्थ महाकालेश्वर ऐकायला पुढे बसलेला होता, म्हणून मला जाण्याची आवश्यकता वाटली. मी कथेला प्राण समजतो, मला कथे इतकं काही आवडत नाही आणि ते मी माझं सौभाग्य समजतो. याच्या पुढे जाऊन ओंकारेश्वर हे कसं निर्माण झालं एका एका वाक्यात सांगतो, आता कथा पूर्ण सांगत नाही, त्याचं कारण आणि आविर्भाव. गोकर्णेश्वराचं दर्शन करून नारद महर्षी विंध्याचल पर्वताच्या रांगेमध्ये गेले आणि त्या ठिकाणी विंध्याचलाला त्यांनी डिवचलं. विंध्याचलाला अहंकार होता की माझ्यासारखा महान कोणी नाही. नारदांनी सांगितलं, अरे तुझ्यापेक्षा महान सुमेरू पर्वत मोठा आहे, याला मोठेपणा मिळवण्याच्या आशेपोटी याने भोलेनाथाची आराधना केली आणि त्याच पर्वत रांगेमध्ये जिथे ओम स्वरूपामध्ये विंध्याचल पर्वत आकाराला आलेला आहे या ठिकाणी तपश्चर्या केली आणि भोलेनाथ प्रकट झाले, दर्शन दिलं आणि तोच भगवान म्हणजे ओंकारेश्वर आहे. बोले ओंकारेश्वर भगवान की. आणि मग विंध्याचलाच्या याच्यामुळे सांगितलं की आजपासून या भोलेनाथांनी आविर्भाव तिथे झाल्यामुळे सर्व ऋषीमुनी आणि साधू संत विंध्याचलाच्या रांगेमध्ये राहू लागले आणि परिणामतः त्याला महत्व प्राप्त झालं. याच्या पुढचा आहे तो केदारेश्वर. हा, हे केदारेश्वर म्हणजे बाबांनो साक्षात भगवानचं, भगवान नारायणाचं पूजनीय स्थळ.
नरनारायण रूपामध्ये भगवान बद्रीमध्ये विराजमान आहे. एक सांगू का, या कलियुगामध्ये प्रत्यक्ष स्वरूपामध्ये नारायण बद्रीनाथामध्ये विराजमान आहे. कारण की ज्यावेळेस कृष्ण अवतार पूर्ण झाला तिथून पुढे असणाऱ्या उद्धवालाही सांगितलं होतं, जा या कलियुगाच्या असणाऱ्या उद्धारासाठी तू भागवताचा प्रचार कर आणि मी नरनारायण रूपाने बद्रिकाश्रमाच्या ठिकाणी विराजमान असेल. आता ते कसे विराजमान झाले त्याची कथा नाही सांगत, सांगतो हरिद्वारला सांगतो विस्तार, येतं कशाला, कारण की आपण दर्शन करून येऊया आणि मग खाली कथा ती ऐकूया परत. महान दिव्य अशा प्रकारचं तप नारायणाने भोलेनाथाचं त्या ठिकाणी केलं, शिवतत्वाची तपश्चर्या केली आणि साक्षात कैलास निवासी तो शंभू त्या ठिकाणी प्रगट झाला. हे प्रभो काय, आणि त्याला साष्टांग प्रणाम करून भोलेनाथाचं पूजन केलं आणि सांगितलं, प्रभो या ठिकाणी माझ्या पूजेसाठी आता तुम्ही इथेच विराजमान व्हायचं आणि या जगाचं कल्याण करायचं. नारायणाच्या साक्षात नारायणाने प्रगट केलेलं ज्योतिर्लिंग म्हणजे केदारेश्वर नाथ आहे. बोले केदारनाथ भगवान की. यावर्षी आपण त्याचं दर्शन घेणार आहोत. खरोखरच माणसं म्हणतात ना, पूर्वीच्या काळामध्ये सोन्याचे पर्वत असं तसं. मी पाहिलं त्या बर्फाच्या पर्वतावर सकाळचा सूर्य उगवला ना, खालून वाटतं सोन्याचा डोंगर आहे. इतकं सुंदर चमकतं ते दृश्य. हा सकाळी सकाळी जर असा सूर्य चमकला ना वरून असा खाली खाली वाटतं कसं सूर्य आहे, हा तर सोन्याचा डोंगर आहे असं वाटतं. आणि मला वाटलं की जे आमच्या शास्त्रामध्ये सुवर्णाचे डोंगर आणि पर्वत आहेत तर ती दुसरी कोणती नाही तर हेच सुवर्णाचे डोंगर आहे ते कळालं. ज्या रांगेमध्ये भव्य अशा प्रकारचं निसर्ग सौंदर्य, कधी कधी गेलं तर वाटतं माणसाला, अरे बघितलं की असं वाटतं की हे न बघता मरणं म्हणजे आपलं जगणंच निरर्थक होतं असं वाटतं. इतकं नैसर्गिक सौंदर्य आहे त्या ठिकाणी. हा कुठेही जा, असा डोंगरामधून गंगेची धार खाली येते, अमृतासारखं पाणी. बिसलरीला एक रुपया लागत ना. मी बारा महिने बिसलरीचं पाणी पितो, कुठेही पित नाही, पण तिथं एक थेंबही कधी बिसलरी पिलो नाही. मला सर्दी नाही, खोकला नाही, काय झालं काही होत नाही. अमृतासारखं गोड पाणी लागतं. ह्या दोनशे दोनशे तीनशे तीनशे फूट उंचीची झाडं त्या, आणि मन बहरून जातं. मग मला तर ज्यावेळेस वर जाताना म्हणलं वर चाललं होईल का नाही जाऊ द्या, पण गड्या म्हणलं येण्याचं सार्थक झालं. इतका सुंदर निसर्ग पाहिला, अनेक प्रवाहामध्ये, मंदाकिनीच्या स्वरूपामध्ये, अलकनंदेच्या स्वरूपामध्ये, पौंड्र सगळ्या स्वरूपामध्ये गंगा अनेक रूपाने वाहती आहे. ते दर्शन अनंत मनाला मोहून टाकणार आहे. बोलिये केदारेश्वर भगवान की. भीमाशंकर सहाव्या क्रमांकाचा कोणता आहे? भीमा. कर्कटी नावाची राक्षसी आणि तिचा भीम नावाचा दैत्य तिचा पुत्र होता. एके दिवशी विचारलं मातेंनी कुणाचा पुत्र आहे? सांगितलं तो असणारा कुंभकर्णाचा पुत्र. म्हणजे कुंभकर्णाचा कसा? मी तर ती लंका पाहिली नाही, राजा रावणाचा असणारा भाऊ कुंभकर्ण. मग सांगितलं की बाबा ज्यावेळेस दंडकारण्याच्या ठिकाणी मी खरदूषण जो काही असताना दूषण राक्षस आहे याची असताना त्या ठिकाणी पत्नी होते, परंतु ज्यावेळेस रामाने पंचवटीच्या ठिकाणी त्यांचा वध केला आणि मी त्या वनामध्ये भटकू लागली, त्यावेळेस कुंभकर्ण तिथे आला आणि त्याने माझं सतीत्व नष्ट केलं आणि परिणाम स्वरूप असताना तुझा जन्म झाला. याला वाटलं माझा विरोधी जर कोण असेल तर केवळ माझ्या बरा पूर्वजन्म पहिला जो काही पाप होता तो आणि कुंभकर्ण याला मारणारा तो भगवान विष्णू आहे, त्याला असताना मारण्यासाठी तपश्चर्या केली, ब्रह्मदेवाकडून वरदान घेतलं, पण हे थोडं शक्य आहे म्हणून हा देवविरोधी असताना कृत्य करत असेल. आणि याने सर्व राजे महाराजे जे काही असणारे होते ना, भगवान विष्णूचे जे भक्त होते, शंकराचे भक्त होते, यांना त्या ठिकाणी बंदीमध्ये टाकलं. आणि बंदीमध्ये टाकल्यानंतर मात्र राजे महाराजे त्याच्यामध्येही असणारी प्रार्थना करत असत की हे प्रभू आम्हाला सोडवा या ठिकाणावर, इथे याच्या त्रासाने आम्ही असताना बेजार झालेलो आहोत. आणि या राजामध्ये एक महान भगवत भक्त होता शिवाचा, ज्याचं नाव होतं राजा कामेश्वर. हा कामेश्वर नित्य पूजा या जेलमध्ये करत असे, बंदीखान्यात. दररोज शिवाला माल्यार्पण करावं, चंदनादिक सर्व विधी करावे. एके दिवशी सैनिक म्हटले, हे महाराज, दैत्याला सांगितलं या भीम दैत्याला की तुम्हाला मारण्यासाठी कदाचित कोणी तरी तंत्र मंत्र एक राजा करत आहे आतमध्ये, पूजेला त्याने तंत्र मंत्र समजलं. भीम हातामध्ये खड्ग घेऊन कामेश्वर राजाला मारण्यासाठी धावून आला आणि मारणार इतक्यामध्येच त्या पूजेमधूनच भगवान भोलेनाथ प्रगट झाले आणि त्या असताना भीम दैत्याचा वध केला. तेच आपलं भीमाशंकर आहे.
आणि विराजमान झाले भगवान त्या ठिकाणी आणि जगाच्या कल्याणासाठी ज्योतिर्लिंग रूपामध्ये स्थापित झाले. बोलिये भीमाश्वर भगवान की. याच दैत्याच्या नावावरून हे भीमाशंकर आहे. पुढे सातव्या क्रमांकाचं असताना आणि ज्योतिर्लिंग येत आहे ते काशी विश्वनाथ, ज्याला ज्याला सर्वेश्वर म्हणतात, यालाच मुक्तेश्वर लिंगही म्हणतात. अद्वितीय निर्गुण निराकार कैव कैवल्य स्वरूप अशा भगवंताच्या स्वरूपापासून शक्ती उत्पन्न झाली. बघा, क्लिष्ट विषय क्लिष्ट आहे, पण एका एका शब्दामध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्यामधून शक्ती उत्पन्न झाली या पुरुष तत्वापासून, या दोन्हीच्या आविर्भावामधून आदिनारायणाचं स्वरूप प्रकट झालं. जगाचं कल्याण आणि जगत कार्यासाठी आपण कार्य करावा हा आदेश शिवतत्वाचा परमतत्वाचा झाला. पण म्हणले याच्यासाठी तपश्चर्या मी कुठं करावी, म्हणून भोलेनाथाने आपल्या त्रिश आपल्या स्व स्वसामर्थ्याने सर्व सृष्टीच्या अगोदर एक पाच कोसाचा भूमीचा तुकडा उत्पन्न केला. यालाच काशी म्हणतात. याच भूमीच्या तुकडाला काशी खंड म्हणतात. आणि आदिनारायणाला तपश्चर्या करण्याचा आदेश केला. आदिनारायणाने तपश्चर्या करत असताना अंग तप्त झालं आणि असा चमत्कार भर घडला गेला की त्याच्यामधून पाण्याचे फवारे निर्माण होऊ लागले. इतकं पाणी प्रचंड निर्माण झालं की सर्व सृष्टी जलयुक्त झाली. हा खंड पाण्यामध्ये बुडू लागला आणि त्याच जलामध्ये स्थापित असणाऱ्या नारायणाच्या बेंबीमधून ब्रह्मा उत्पन्न कमळ आणि कमळामधून ब्रह्मा उत्पन्न झाली पुढे सृष्टी. परंतु ही लीला ज्यावेळेस भोलेनाथाची पाहत होते भगवान नारायण, तेव्हा आश्चर्याने आपलं मस्तक त्यांनी हलवलं आणि त्यावेळेला एक कर्णकुंडल गळून पळालं आणि त्या ठिकाणी मनकर्णिका नावाचं तीर्थ स्थापित झालं. आणि साक्षात भोलेनारायण भोलेनाथाने नारायणाला दर्शन दिलं. नारायणाने स्तुती केली भगवान विष्णूंनी आणि सांगितलं, प्रभू जगाच्या कल्याणासाठी आता आपण इथेच स्थापित व्हावं. आणि तिथेच भगवान सुरेश्वर नावाने किंवा मुक्तेश्वर जे देवलोकामध्ये मुक्तेश्वर नावाचं लिंग होतं त्या रूपाने तिथे स्थापित झाले जगाचं कल्याण करण्यासाठी. जेव्हा ही खंड पाण्यामध्ये असणारी पृथ्वी लिप्त होऊ लागली, अवकाश सगळं, हा खंडही बुडू लागला, तेव्हा भोलेनाथाने आपल्या त्रिशूलाच्या टोकावर हा काशीखंड धारण केला. म्हणून तर म्हणतात ना, हा त्रिशूळ काय त्रिशूळ काय चक्रावरी पंढरी, त्रिशूळावरी काशीपुरी, चक्रावरी पंढरी, दोन्ही सारिके सारिके. आमच्या दिंडीमध्ये एक मामा असते, ते सारखा अभंग म्हणतात. हा सुरोश मामा म्हणून आहे ते, हा सारखा अभंग म्हणत असतात. मामा म्हणला अभंग म्हणा म्हणलं की झालं सुरुवात. हा त्रिशूळावरी काशीपुरी, चक्रावरी पंढरी, दोन्ही सारीखे सारीखे. पण भोलेनाथांनी विचार केला की प्रत्येक जण तर भक्ती करून आणि चांगलं जगून त्या ठिकाणी मुक्ती मिळवू शकेल असं नाही, पण माझ्या भक्तांसाठी पापी, जड, मूढ, पशु, पक्षी, अनाथ, दीन अशा लोकांना काहीतरी मुक्तीचं साधन पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी त्या सुरेश्वराने मुक्तेश्वर नावाचं जे लिंग आहे स्वर्गात देवलोकामधलं ते तिथं स्थापित केलं आणि त्या लिंगाचा प्रभाव म्हणून काशीखंडामध्ये ज्याचा मृत्यू होतो तो मुक्तीला प्राप्त होतो. आणि त्याला आशीर्वाद दिला, मम क्षेत्रे मोक्ष देही वो वा वसंती मानवा यथा तथामृतशाते मोक्षम माप्नोति निश्चितम. तिथे कुठेही मृत्यू झाला, पशु असो, पक्षी असो, मूढ असो, अज्ञानी असो, कामी असो, क्रोधी असो, लोभी असो, मत्सरी, दंभी, अहंकारी कोणीही असू द्या, मेला मुक्त झाला. हा काशी म्हणून बरेच जण मरायला जाते, तिथं रुमा घेते, राहते, दहा दहा वर्षे राहते पैशाच्या जोरावर. आणि नेमकं नातीचं लग्न नाही निघलं म्हणून आठ दिवसासाठी गावाकडे येते, तर गावाकडे आले की मरते. हा, अरे याला भाग्य पाहिजे ना. हर हर बोले काशी विश्वनाथ भगवान की. आठवं ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर.
वो झूम रहे हैं पावन गूंज को, झूम रहे हैं पावन गूंज को, बन के पृथ्वी वासी रे. बम बम बोल रहा है काशी, बम बम बोल रहा है काशी, बम बम बोल रहा.